चौसाळा ग्रामपंचायत कार्यालयावर पाण्यासाठी महिलांचा भव्य कावड मोर्चा संपन्न. आठ दिवसात पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास पुन्हा आंदोलन करणार पवन कुचकेकर. बीड तालुक्यातील चौसाळा हे वीस ते पंचवीस हजार लोकसंख्येचे शहर असून या ठिकाणी पाणी पुरवठा करण्याचे केवळ नियोजन नसल्याने वार्ड क्रमांक पाच मधील कधी पंधरा तर कधी वीस दिवसाला नळाला पाणी सोडले जाते नसल्यामुळे पाण्यासाठी महिलांच्या मोठ्या प्रमाणावर हाल होत असल्यामुळे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे बीड तालुका अध्यक्ष पवन कुचरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत कार्यालयावर महिलांनी भव्य कावड मोर्चा काढण्यात आला. यावेळी अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.